उन्हाळ्यातला दाह कमी करण्यासाठी एवढे उपाय केलेत, सर्दी होणार नाही याची काळजी घेऊन बर्फाचा वापर न करता ही सगळी सरबतं घेतलीत आणि हे उपाय सांगितलेले केलेत, निश्चितपणे लघवीची जळजळ थांबायला मदत होईल. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना लघवीला जळजळ होते आणि अशा वेळेला काय करायचं हे कळत नाही. एका बाजूने मी सांगतोय की पाणी कमी प्यायचं, एका बाजूने उष्णतेची जळजळ असते, लघवीला पिवळ्या रंगाचं असतं, सणक मारते, थेंब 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 लघवी होते. उन्हाळ्यातला कॉमन प्रॉब्लेम आहे, स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये कॉमन आहे. अशा वेळेला काय करायचं, शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये यासाठी जलमहाभूत असलेले सगळे पदार्थ वापरायचे. जलमहाभूत म्हणजे फक्त पाणीच आहे असं नाहीये, तुम्ही सरबत पिऊ शकता, ताक पिऊ शकता, लस्सी घेऊ शकता, दही घेऊ शकता किंवा श्रीखंड खाऊ शकता. फळं आहेत आपल्याकडे एवढ्या एवढ्या प्रकारची, ही सगळी फळं देखील खाऊ शकता. त्यात सगळ्यात चांगलं फळ म्हणजे कलिंगड आणि काकडी, ही दोन फळं जर आपण घेतली तर लघवीतली जी पीएच आहे, उष्णतेचं जे प्रमाण आहे ते कंट्रोल केलं जातं आणि या बाजूने पाण्याचा अतिरेक पण होणार नाहीये आणि फळांमधनं जे काही आपल्याला फ्रुक्टोज मिळाला पाहिजे, आजच्या भाषेत बोलतोय मी, तेही मिळेल. शरीराला रस, तर्पण, प्रीणन ह्या ज्या काही क्रिया अपेक्षित आहेत ह्या सुद्धा होतील. अर्थात जेव्हा भूक लागते तेव्हा जेवायचं आणि तहान लागते तेव्हा पाणी प्यायचं. एखाद्या दिवशी जळजळ होते म्हणून तेवढ्याच दिवसापुरतं औषध घेतलं तरी चालू शकतं. घरगुती औषधांमध्ये धने आणि जिऱ्याचं पाणी असा उपाय आपल्याला करता येऊ शकतो. चमचाभर धने, चमचाभर जिरं जरासं कुटून घ्यायचं आणि त्याचा काढा तयार करायचा. चहा जसा उकळतो तसं ते उकळायचं आणि उकळल्यानंतर गाळायचं, थंड व्हायला द्यायचं आणि येता जाता येता जाता त्याच्यात खडीसाखर घालून पित राहायचं. एकदम प्यायचं नाही, एकदम प्यायला तरी त्रास होणार आहे. चमचा चमचा चमचा, तीर्थ कसं असतं या पद्धतीत ते दिवसातनं एक दहा पंधरा वेळा जरी घेतलं तरी बऱ्यापैकी लघवीची जळजळ कमी होऊ शकते. थंड पाण्यामध्ये बसून राहणं हा आणखीन एक चांगला उपाय आहे. लॉन असतं, या लॉनवर बसायचं, लॉनवर चालायचं, दुर्वांवर बसायचं, तळ्याच्या काठी जाऊन पाय पाण्यात सोडून बसायचं किंवा हे माझ्या मागे मागच्या बाजूला केवडा नावाची एक वनस्पती आहे, या केवड्याच्या सावलीमध्ये यायचं, केवड्याच्या फुलांचा वास घ्यायचा. अनेक प्रकारची फुलं या सीझनला फुलत असतात. मोगरा आहे, जाईजुई आहे, चाफा आहे, केवडा आहे, गुलाब आहे. या गुलाबांचा वास देखील आणि त्याचं केलेलं सरबत देखील आपल्याला अतिशय चांगलं काम करू शकतं. थंड हवेच्या ठिकाणी जाणं, थंडगार वृक्षांच्या खाली जाऊन दुपारची वेळ तिथे त्या सान्निध्यात घालवणं, मनाला आल्हाददायक अशा गोष्टी ऐकणं किंवा लहान मुलांमध्ये रमणं, या गोष्टी देखील उन्हाळ्याचा दाह जो आहे हा कमी करतात. पोटातली उष्णता वाढली तर ती शरीरातनं बाहेर काढण्याचे जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये डोळा आहे, लघवी आहे, संडास आहे, घाम आहे, या कोणत्याही मार्गातनं शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी शरीर प्रयत्न करत असतं.
शरीर म्हणजे आपल्याला माहिती आहे, मन, इंद्रिय, बुद्धी आणि आत्मा ह्या चतुष्टय जे आहे हा निर्णय घेत असतं आणि कोणत्या मार्गाने कोणता दोष बाहेर काढायचा हे ठरवत असतं. त्यामुळे उन्हाळ्यातला लघवीतला हा जो त्रास आहे हा कमी करण्यासाठी आपण त्या पद्धतीने जर उपाय केला तर आपल्याला निश्चितपणे फायदा होऊ शकतो. कच्चा कांदा हा आणखीन एक चांगलं काम करतो. कच्च्या कांद्याचा रस काढायचा, साखर घालायची त्याच्यामध्ये आणि तो रस एक एक चमचा तीन चार वेळा घेतला तरी चालेल. कच्च्या कांद्याचा रसामध्ये जिऱ्याची पावडर घातली तरी चालतं, किंवा कांदा आणि जिरं असं एकत्र ठेवून त्याचा सुटणारा जो पाक आहे वर साखर पेरून तो सुद्धा खूप चांगलं काम करतो. थंड पाण्यामध्ये वाळा घालून पिणं हा सुद्धा एक उपाय चांगलं काम करतो. थंड पाण्यात वाळा, वाळा नावाची एक वनस्पती असते ज्याला खस म्हणतात, त्याचं मूळ बाजारात विकत मिळतं. अशी एवढी पुरचुंडी असते, दहा पंधरा रुपयाला विकत मिळते. पाण्यात टाकून ठेवायची आणि ते पाणी प्यायचं. गुलाबाची फुलं देखील पाण्यात टाकून ते पाणी जर प्यालात मस्त वास येतो. मोगऱ्याची फुलं चालतील, चाफ्याची फुलं चालतील, कमळाचं फुल चालेल आणि ते बुडवून ठेवलेलं जे पाणी असतं ते पाणी देखील उष्णता कमी करायला मदत करत असतं. कमळाच्या पाकळ्या इथे वर ठेवणं किंवा लिंबू आहे, लिंबू जरी नुसतं पाण्यात टाकलं न पिळता अख्खच्या अख्खं लिंबू, हा <laughs> टाचण्या बिचण्या टोचायच्या नाहीत, नुसतंच लिंबू पाण्यात बुडवून ठेवून हे पाणी जरी आपण पित राहिलो तरी चांगलं, लघवीची जळजळ नक्की कमी होते. लिंबू सरबत, अमृत कोकम म्हणजे कोकम सरबत खूप छान काम करतात ही देखील. ह्या प्रत्येकामध्ये जिरं, धने अशा प्रक्षेप जर आपण मिसळले, गुलकंदाचं सरबत सुद्धा खूप चांगलं काम करतंय. गुलकंद पाण्यात विरघळवायचा, थोडासा मिक्सरला लावायचा, थोडंसं दूध घालायचं त्याच्यात आणि अर्धा ग्लास पाणी, सगळं मिळून तीस चाळीस एम एल एवढंच झालं पाहिजे. सरबत म्हणजे अगदी ग्लासभर प्यायला पाहिजे असं काही नसतं, अतिरेकही त्याचा होऊन चालणार नाहीये, नाहीतर पुढची भूक मरणार. आधी उन्हाळ्यात भूक कमीच असते, त्याच्यात तुम्ही असं सरबत वगैरे घेतलं तर मूळ जेवण जे आहे त्याचा सगळा बट्ट्याबोळ होऊन जातो. त्यामुळे जेवत असताना देखील सरबत घेतलं तरीही चांगलं असतं. रात्रीच्या उन रात्रीच्या <laughs> उन्हात म्हणत होतो मी, रात्रीच्या चांदण्यामध्ये फिरायला जाणं किंवा बागेमध्ये जाऊन बसणं हा सुद्धा उपाय मनाला प्रसन्नता करणारा असतो. उन्हाळ्यातला दाह कमी करण्यासाठी एवढे उपाय केलेत, सर्दी होणार नाही याची काळजी घेऊन बर्फाचा वापर न करता ही सगळी सरबतं घेतलीत आणि हे उपाय सांगितलेले केलेत, निश्चितपणे लघवीची जळजळ थांबायला मदत होईल. धन्यवाद.